हॅलो फ्रेंड्स, आज आपण मस्त मस्त सुंदर सुंदर पाचक असा ताबूल बनवणार आहोत. त्यासाठी आपण ही नागवेलीचा वेल आहे, हा माझ्या घरचा वेल आहे. आपण बघू शकता आहे हा नागवेलीचा वेल, हा ला नागवेलीचा वेल आहे आणि हा आहे बंगला पानाचा. आता हे घरचे असल्यामुळे ना असे छोटे छोटे आहेत, आपण बघू शकता आहे छोटे छोटे आहेत. हा आहे बंगला पान आणि हे आहे आपलं नागवेलीचं पान. आपण बघू शकताय कसे मस्त असे कोवळे कोवळे आहेत. तर आपण आता याला तोडून घेऊया. पानांना पाण्या पाण्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आपण स्वच्छ करून याला छान आता पुसून घेऊया. मी हे सगळे पानं धुवून तर घेतलेच आणि याला छान सुकवून घेतले आणि असे कापडावर याला देठं काढून पुसून घ्यायचे आहे आपल्याला. आपण बघू शकता आहात की आपले सगळे पानं असे छान मस्त असे पुसले पण आहेत आणि सुकले पण गेलेले आहेत. आपले पानं छान असे मी चिरून घेतलेले आहेत. हे पानं पिकलेले नाही आहेत, हे कोवळे आहेत म्हणून असे पिवळे दिसत आहेत हे. आणि आपण यांना असं छान एकत्र असं ठेवून घ्यायचं पानाला आणि असे सात आठ पानं असे ठेवले की यांची अशी पुंगळी करायची, अशी गुंडाळी घालायची आणि याला छान कैचीने असं कातरून घ्यायचं असं बारीक बारीक. मी बाकीचे सगळे पानं चिरून घेतलेले आहेत आणि आता एवढे पानं आपण छान असे चिरून घेऊया. धुवून पुसून स्वच्छ चिरून घ्यायचे. पाण्याचा अंश जर राहिला तर हे ताबूल आपलं लवकर खराब होणार, म्हणून पानं होता होईस तोवर छान धुवून वाळवून घ्यायचे त्यांना पुसून, म्हणजे त्याला पाणी राहिलं नाही पाहिजे, म्हणजे तुमचं ताबूल जास्त दिवस टिकेल. पहिले ताबूल फक्त गणपतीला, महालक्ष्म्यांना, नवरात्रामध्ये किंवा कोणी पाहुणे आले तर बनवल्या जायचं. पण आत्ता कसं झालं आहे ना की धकाधकीच्या जीवनामध्ये लोकांना वेळही नाही आहे आणि खाण्याची एवढी आवड पण नाही राहिली आहे. ज्यांना आवड आहे ते बनवू शकत नाहीत, म्हणून हा सोपा घरगुती उपाय, मस्त ताबूल बनवून ठेवायचं आणि असं मस्त खात राहायचं. चहा पिलं की खायचं, जेवण केलं की खायचं आणि आपलं याच्याने पाचन सुधारतं. त्याच्यानंतर ज्यांना सर्दी खोकलाचा त्रास आहे या ताबूलमुळे त्यांचा तोही त्रास कमी होणार. आणि ज्यांच्यामध्ये कॅल्शियमची कमतरता आहे, ज्यांचे ज्यांची कंबर दुखते, ज्यांचे टोंगळे दुखतात, पाय दुखतात, त्यांच्यासाठीही हे ताबूल वरदान आहे. त्यांनी रोज खायला पाहिजे.
असं बहुगुणी हे ताबूल आहे, म्हणून सगळ्यांनी बनवा आणि सगळ्यांनी असं मस्त खायचं. होऊ शकतं आहे. मी जे आज हे जे ताबूल बनवत आहे हेही माझं ताबूल ऑर्डरचंच आहे. मला याची ऑर्डर आहे एक किलोची आणि मी हे एवढं ताबूल बनवणार आहे. आता आपले सगळे पानं असे मस्त छान चिरून झालेले आहेत, याला साईडला ठेवूया. आणि हे आपलं साहित्य आहे. साहित्यामध्ये काय काय घेतलेलं आहे आपण, तर याच्यामध्ये घेतलेलं आहे ज्येष्ठमध, हे आहे पन्नास ग्रॅम आणि पन्नास ग्रॅम आपण खोबरा किस घेतलेला आहे. जवळजवळ शंभर ते दीडशे ग्रॅमच्या जवळ सोप आहे. आणि त्याच्यानंतर ही रंगीबेरंगी जी सोप येते ती आहे, ही सजावटीसाठी आहे. तुम्हाला जर टाकावं वाटली तर टाका, नाही टाकावं वाटली तर नका टाकू, म्हणजे याच्यापासून काही अडत नाही. आणि ही चेरी आहे, हिचं पण काम तेच आहे. जर तुम्हाला टाकावं वाटली तर टाका, ही ही सजावटीसाठी आहे. आणि ज्यांना जास्त गोड आवडतं पानामध्ये त्यांच्यासाठी ही चेरी आहे. ही चेरी आहे. मी हे एकच पॅकेट घेतलेलं आहे. हे गुलकंद आहे आणि हे खडी साखर आहे. खडी साखर मी अशी घेतलेली आहे, आपण बघू शकता आहात. आणि हे गुलकंद पण शंभर ग्रॅम असेल आणि खडी साखर पण जवळजवळ दीडशे ग्रॅम असेल. आणि ही सुपारी आहे, ही सुपारी जी कतरा येते ती घेतलेली आहे मी. आपण याला ही थोडी जाडी जाडी आहे, तर तुम्हाला ज्यांना सुपारी खायची आवड आहे त्यांनी टाकली तरी चालेल, ज्यांना आवडत नाही किंवा ज्यांच्या घशामध्ये लटकते तर त्यांनी ही स्किप केली तरी चालेल, आणि किंवा मग कमी प्रमाणात टाकली तरी चालेल. आता याच्यामध्ये आपण बघू शकता आहात की मी चार एक चार, चार दुने आठ आणि दहा लव दहा वेलची घेतलेली आहे आणि दहा बारा लवंगा घेतलेल्या आहेत. आणि हे आसमान तारा आहे, आपण ज्याला थंडाई म्हणतो. आपण लहान असताना ऐकलंच असेल की याला थंडाई म्हणतात, जे असं खाल्ल्यानंतर मिंटच्या गोळ्या वगैरे येतात, त्या खाल्ल्यानंतर कसं असं मस्त थंडगार वाटतं, किंवा आपण पान खातो त्याहीमध्ये. तर हे आपल्याला एवढंच टाकायचं आहे. आपण बघू शकता आहात की हे एवढंच पुरेसं आहे. आपण थोडी जायफळ पण टाकणार आहोत, जायफळची पूड पण टाकणार आहोत याच्यामध्ये. आणि हे आपल्याला आसमान तारा एवढंच टाकायचं आहे. तुम्ही जास्त जर टाकलं तर ते जास्त खूप असं थंडगार लागेल आणि ह्या बाकीचा स्वाद जो आहे हा हे मारून टाकणार, म्हणून आपल्याला यांचा पण स्वाद आला पाहिजे, म्हणून हे आपल्याला एवढंच टाकायचं आहे कमी प्रमाणामध्ये. हे आहे आपलं साहित्य. आणि त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे कात आणि चुना. सर्वात आधी हा चुना आहे, मी काढून घेतलं, हे कात आहे, ह्या कात मी काढून घेतला आहे. माझ्याकडे खडा नव्हता, माझ्याकडे चुना असा पावडर फॉर्ममध्ये होता कत्ता. तर मी हा कात आहे आणि हा चुना आहे. तर आपण सर्वात आधी याच्यामध्ये सुपारी टाकून घेऊया आणि ही खडी साखर टाकून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण चुना अर्धा चम्मच आपण एवढ्या पानाला, आपले पानं जे आहेत जवळजवळ साठ ते सत्तर पानं होतील, तेवढ्या याला आपल्याला आपण बघा बघू शकता आहात की पाव चमचा आपला चुना आहे. पाव चमचा बघू शकता आपण, हा पाव चमचा चुना आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि जवळजवळ चमच्याने जर मोजून घ्यायचं म्हटलं तर हा कात थोडा एक चम्मचच्या किंवा अर्धा चम्मचच्या जवळ येईल हा. आपण जर असं करून बघितलं तर हा अर्धा चम्मच आहे. आपण थोडा आणखी टाकून घेऊया. आता हा झाला आहे थ्री फोर्थ झालेला आहे हे, आणि हे टाकून घेऊया. आणि याच्यासोबत आपण लवंग विलायची पण टाकून घेऊया आणि याला मिक्सरमधून आपण क्रश करून घेऊया. आणि बाकीचे सगळे जे आहे जिन्नस ते आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. मग आता आपण याला हे आसमान तारा पण मी याच्यामध्येच टाकून घेतलेला आहे आणि लवंग विलायची हे आपण मिक्सरला आता बारीक करून घेऊया. आपलं बघू शकता आहे की आपली सुपारी व्यवस्थित बारीक झालेली आहे, साखर पण व्यवस्थित बारीक झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण थोडे याचे पानं टाकून घेऊया आणि याला थोडंसं आपण मिक्स करून घेऊया एकदा या सुपारीमध्येच आपण. आपण बघू शकताय फ्रेंड्स, आपलं हे छान मस्त मिक्सरमधून मी बारीक करून घेतलेलं आहे. आता जे आपले उरलेले पानं आहेत त्याच्यामध्ये आपण हा सगळा घोळ टाकून घेऊया आणि याला छान असं मिक्स करूया. आता आपले जे पदार्थ आहेत ते पण आपण सगळे टाकून घेऊया. आता पहिले याच्यामध्ये आपण सोप टाकून घेऊया आणि गुलकंद टाकून घेऊया आणि याला छान आपण असं मिक्स करून घेऊया. जस्टमन पण टाकून घेऊया आणि याला असं मस्त मिक्स करून घेऊया. याला स्वतःचं पानाचं पाणी असतं. आपले तर बाकीचे सगळे जे ड्राय इन्ग्रेडियंट्स होते ते सगळे ड्रायच होते, पण आपण पान आपण पानं जे मिक्सरमध्ये थोडे बारीक करून घेतले त्यामुळे त्याला पाणी सुटलं. आणि आता आपण गुलकंद टाकणार त्याच्यामुळे पण याला पाणी सुटणार थोडं. असं छान मिक्स करून घ्यायचं. आता हे आपलं थोडं मिक्स होत आलं आहे, याच्यामध्येच आपण आता खोबरा किस टाकून घेऊया पन्नास ग्रॅम.
असं छान वाट्यामध्ये घ्यायचं आणि वाट्यामध्ये याला छान आपण असं मस्त मिक्स करून घ्यायचं एकसारखं. आपण हे बाकीचे जरी तुम्ही टाकलं नाही तरी चालेल, पण आत्ता जेवढं आपण मिक्स केलेलं आहे एवढं तर आपल्याला सामान हवंच हवं. आणि आपण सुपारी पण एकदा फिरवून घेतल्यामुळे अशी छान बारीक झालेली आहे, ती खाताना फक्त तुम्हाला लागणार. हे कुठल्याही वयाचे लोक खाऊ शकतात. झालं आहे, आपण बघू शकता एकजीव झालेला आहे आता छान आहे. आता याच्यामध्ये आपण चेरी टाकून घेऊया. गोड सोप पण टाकून घेऊया. आणि आता आपलं हे रेडी झालेलं आहे. मी टेस्ट करून बघते की ते कसं झालं आहे म्हणून. आपलं सगळीकडे गुलकंद सगळं सगळं मस्त मिक्स झालेलं आहे. तुम्ही बघू शकताय माझे हात पण असे मस्त रेड झालेले आहे. खूप सुंदर, खूप मस्त. आता आपण याला बाउलमध्ये काढून घेऊया आणि डेकोरेट करूया. याच्यावरती आपण चेरी टाकून घेऊया. साठी हे ताबूल आपलं एकदम असं रेडी आहे मस्त. तुमच्याकडे कुठलंही फंक्शन असलं की तुम्ही हे सगळ्या पाहुण्यांना देऊ शकता. आणि सगळा स्वयंपाक कितीही सुंदर झाला तरी हे ताबूल खाल्ल्यानंतर सगळे लोक तुम्हाला म्हणतील की वा वा, खूपच सुंदर ताबूल आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा आणि मा-, मला सपोर्ट करा. धन्यवाद. Thank you.